तुम्ही एका विमानात बसला आहात, खिडकीतून बाहेरचे सुंदर दृश्य पाहत आहात आणि अचानक काही मिनिटातच होत्याचं नव्हतं होतं. जून 2025 मध्ये अहमदाबादमध्ये असंच काहीसं घडलं. एअर इंडियाचं AI-171 हे विमान उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात कोसळलं आणि या भीषण अपघातात 260 निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. ही घटना केवळ एक अपघात होती की त्यामागे काहीतरी भयंकर कट होता? गेल्या काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये एक खळबळजनक दावा केला जातोय की या विमानातील पायलटनेच मुद्दामहून हे विमान पाडलं. पण यात नक्की तथ्य किती? अशा या व्हिडिओमध्ये आपण याच प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत आणि केंद्र सरकारने यावर काय स्पष्टीकरण दिलं हे देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. अहमदाबाद विमान दुर्घटनेला आता जवळपास 8 महिने उलटले आहेत. या अपघाताचा तपास अजूनही सुरूच आहे. पण अचानक इटलीतील एका प्रसिद्ध वर्तमानपत्राने कोरियर डेला सेराने एक धक्कादायक रिपोर्ट प्रसिद्ध केला. या रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला आहे की विमानात कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता. उलट पायलटने जाणून बुजून इंजिनचा इंधन पुरवठा करणारा फ्युअल स्विच बंद केला होता. हा दावा इतका गंभीर होता की संपूर्ण जगात याची चर्चा सुरू झाली. जर हा दावा खरा असेल तर ही केवळ एक दुर्घटना नसून 260 लोकांची हत्या ठरेल. पण मित्रांनो, कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी आपल्याला दोनही बाजू नीट समजून घ्यावा लागतील. भारतीय तपास यंत्रणा एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजेच AAIB ने या इटालियन रिपोर्टवर तात्काळ आणि कडक प्रतिक्रिया दिली आहे. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की माध्यमांमध्ये येणाऱ्या या बातम्या निव्वळ अफवा आणि काल्पनिक आहेत. AAIB ने म्हटलंय की विमान अपघाताचा तपास ही एक अत्यंत गुंतागुंतीची आणि तांत्रिक प्रक्रिया असते. यात फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरचा सखोल अभ्यास केला जातो. जोपर्यंत अंतिम अहवाल येत नाही तोपर्यंत कोणा एका व्यक्तीला किंवा वैमानिकाला दोषी धरणं हे पूर्णपणे चुकीचं आणि बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. आता आपण त्या प्राथमिक अहवालाकडे वळूया जो जुलै 2025 मध्ये प्रसिद्ध झाला होता. या अहवालात एक महत्त्वाची गोष्ट समोर आली होती की उड्डाणानंतर काही सेकंदातच इंधन स्विच रनवरून कट ऑफ स्थितीवर गेला होता. यामुळे इंजिनची शक्ती कमी झाली. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये एक पायलट दुसऱ्याला विचारताना ऐकू येतोय की तू इंधन पुरवठा का बंद केलास? त्यावर दुसरा पायलट उत्तर देतो, मी असं काहीच केलं नाही. आता इथेच पेच निर्माण होतो. जर पायलटने स्विच बंद केला नाही तर तो आपोआप कसा झाला? हा तांत्रिक बिघाड होता की मानवी चूक? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी सध्या सखोल तांत्रिक विश्लेषण सुरू आहे. परदेशी माध्यमांनी जो दावा केला आहे तो अज्ञात सूत्रांच्या अहवालाने केला आहे. जेव्हा एखादी संस्था अज्ञात सूत्रांचा वापर करते तेव्हा त्या माहितीची खात्री पटवणं कठीण असतं. AAIB ने याच गोष्टीवर बोट ठेवले. त्यांनी सांगितलं की अशा प्रकारच्या उतावीळ वर्तकांमुळे केवळ तपासावर परिणाम होत नाही तर सार्वजनिक हितालाही बाधा पोहोचते. तपास पूर्णतः पारदर्शकपणे सुरू आहे आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक नियमांनुसारच हा अहवाल प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे अशा संवेदनशील विषयात लोकांनी आणि माध्यमांनी संयम बाळगणं आवश्यक आहे. या अपघाताचे गांभीर्य समजून घेण्यासाठी हे लक्षात घ्या की यात अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनीही आपला जीव गमावला होता.
त्यामुळे या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर आणि अचूक होणे भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. विमानाचा वेग, हवामानाची स्थिती, इंजिनची तांत्रिक स्थिती आणि पायलट्सचे मानसिक आरोग्य या सर्व पैलूंची चौकशी केली जात आहे. जोपर्यंत सर्व पुरावे एकाच दिशेला निर्देश करत नाहीत, तोपर्यंत कोणालाही खुनी ठरवणं हे न्यायाच्या तत्वाविरुद्ध आहे. जेव्हा आपण फ्लाईट डेटा रेकॉर्डर किंवा ज्याला आपण सामान्य भाषेत ब्लॅक बॉक्स म्हणतो त्याबद्दल बोलतो, तेव्हा त्यात विमानातील प्रत्येक लहान मोठ्या हालचालीची नोंद असते. इटालियन वृत्तपत्राने केलेल्या दाव्याचा मुख्य आधार हा होता की विमानाचे दोनही इंजिन एकाच वेळी बंद पडले होते. तांत्रिकदृष्ट्या विमानाचे दोनही इंजिन एकाच वेळी बिघाडामुळे बंद पडण्याची शक्यता अत्यंत दुर्मिळ असते. म्हणूनच बाहेरील जगाला असं वाटलं की हे केवळ मानवी हस्तक्षेपामुळे शक्य आहे. परंतु आपल्याला हे विसरून चालणार नाही की फ्युअल लिकेज किंवा इंधन प्रणालीतील एखादा सॉफ्टवेअर ग्लिच देखील अशा परिस्थितीला कारणीभूत ठरू शकतो. आधुनिक विमानांमध्ये सर्व काही कम्प्युटर्सद्वारे नियंत्रित असते आणि कधी कधी चुकीचा सिग्नल गेल्यामुळे देखील इंजिन कट ऑफ मोडवर जाऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पायलट्सची मानसिक स्थिती. आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक क्षेत्रात पायलट्सच्या मानसिक आरोग्याची तपासणी म्हणजेच सायकोलॉजिकल असेसमेंट ही एक अत्यंत कडक प्रक्रिया असते. या अपघातानंतर साहजिकच दोनही पायलट्सच्या मागील काही महिन्यांच्या वागणुकीचा, त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीचा आणि कामाच्या ताणाचा अभ्यास केला जात आहे. मात्र ठोस पुराव्याशिवाय एखाद्या वैमानिकावर आत्मघाती असल्याचा शिक्का मारणे हे केवळ त्या व्यक्तीचाच नव्हे तर संपूर्ण वैमानिक समुदायाच्या प्रतिमेला तडा देणार आहे. एएआयबीने याच कारणास्तव संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. जर आपण विनाकारण संशय व्यक्त केला तर भविष्यात पायलट्सवर मानसिक दडपण वाढू शकते, ज्याचा परिणाम विमानातील प्रवाशांच्या सुरक्षेवरच होईल. तसेच जागतिक स्तरावर अशा प्रकारच्या बातम्या देण्यामागे काही वेळा व्यावसायिक स्पर्धा देखील असू शकतात. Air India ही सध्या विस्तारित असलेली कंपनी आहे आणि अशा भीषण अपघाताच्या बातम्यांमुळे जागतिक बाजारपेठेत कंपनीच्या विश्वासाला तडा जाऊ शकतो. इटालियन प्रसार माध्यमांनी दिलेल्या माहितीचा स्रोत अज्ञात असल्याने त्यामागे एखादी चुकीची माहिती पसरवणारी यंत्रणा तर कार्यरत नाही ना, याचाही विचार करणं आवश्यक आहे. म्हणूनच भारताने हा विषय केवळ तांत्रिक न ठेवता राजनैतिक स्तरावरही गंभीरपणे हाताळला आहे. अहमदाबाद विमानतळाचा परिसर आणि तिथले हवामान देखील या तपासात महत्त्वाचं आहे. उड्डाणाच्या वेळी पक्ष्यांची धडक किंवा अचानक आलेली वावटळ यासारख्या नैसर्गिक कारणांमुळे इंजिनमध्ये बिघाड झाला होता का, याचीही पडताळणी केली जात आहे. तपासाचा अंतिम अहवाल जेव्हा येईल तेव्हा त्यात विमानाचे सुट्टे भाग, उत्पादक कंपनीची तांत्रिक माहिती आणि जमिनीवरील एअर ट्रॅफिक कंट्रोलरसोबत झालेला शेवटचा संवाद या सर्वांचं एकत्रीकरण केलं जाईल. शेवटी एक नागरिक म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही मोठ्या अपघाताचा तपास हा भावनांवर नाही तर तथ्यांवर आधारित असावा लागतो. 260 कुटुंबांनी आपले प्रियजन गमावले आहेत आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी सत्य बाहेर येणं आवश्यक आहे. पण ते सत्य पुराव्यांवर आधारित असावं, अफवांवर नाही. जोपर्यंत भारत सरकार अधिकृतपणे दोषींची नावं जाहीर करत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही परदेशी दाव्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नये. या संपूर्ण प्रकरणामुळे आता विमानातील कॉकपिटमध्ये व्हिडिओ मॉनिटरिंग असावं की नाही यावरही जागतिक स्तरावर नवीन चर्चा सुरू झाली आहे. जर कॉकपिटमध्ये कॅमेरे असते तर आज आपल्याला पायलटने स्विच बंद केला की नाही यावर तर्क करण्याची गरज उरली नसती, पण तिथेही पायलट्सच्या प्रायव्हसीचा मुद्दा येतो. अशा प्रकारे हा विषय केवळ एका अपघाताचा नसून तो तंत्रज्ञान, सुरक्षा आणि गोपनीयता यांच्यातील संघर्षाचा देखील आहे. थोडक्यात सांगायचं तर सध्या तरी हा केवळ एक तर्क आहे की पायलटने मुद्दाम विमान पाडलं. सरकार आणि अधिकृत तपास यंत्रणाही हे दावे फेटाळून लावत आहेत. विमान प्रवासाची सुरक्षा ही हजारो तांत्रिक गोष्टींवर अवलंबून असते आणि अशा अपघातांचा तपास करायला वेळ लागतो. आपण केवळ एवढीच अपेक्षा करू शकतो की लवकरच अंतिम अहवाल समोर येईल आणि मृतांच्या नातेवाईकांना नक्की काय घडलं होतं याचं खरं उत्तर मिळेल. तुम्हाला काय वाटतं, अशा संवेदनशील प्रकरणात तपास पूर्ण होण्याआधीच माध्यमांनी निष्कर्ष काढणं योग्य आहे का? आणि विमानातील तांत्रिक सुरक्षा वाढवण्यासाठी आणखी काय पावलं उचलली गेली पाहिजेत? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.